नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
श्री नीलकंठेश्वर प्रशालेतील बहुसंख्य विद्यार्थी रंगोत्सव सेलिब्रेशन ऑर्गनायझेशन मुंबई आयोजित चित्रकला स्पर्धेत सहभागी झालेले होते. या स्पर्धेत प्रशालेतील विद्यार्थ्यांना सुवर्णपदक, रजत पदक व प्रमाणपत्र मिळाले. या बक्षीसपात्र व सहभागी विद्यार्थ्यांचे आणि त्यांना मार्गदर्शन केलेले कला शिक्षक मनोज टंगसाळ यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील दांडपट्टा, लाठीकाठी, तलवारबाजी असे विविध मैदानी खेळ प्रकारातील लाठीकाठी या खेळ प्रकारात श्रीमद वीरशैव कुरहीनशेट्टी समाजातील चिरंजीव यशवर्धन सतीश रेब्बा या सात वर्षीय चिमुकल्याने लाठीकाठी या स्पर्धेमध्ये राष्ट्रीय स्तरावरील सुवर्णपदक पटकावले. त्याचा श्री नीलकंठेश्वर शिक्षण संस्थेच्या वतीने पुष्पगुच्छ, बुके व शैक्षणिक साहित्य देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमास श्री नीलकंठेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भास्कर आडकी, सचिव रवी नादरगी, संचालक सदस्य राजीव आडकी, अर्जुन कस्सा, रेब्बा कुटुंबीय, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका नलिनी द्यावरकोंडा, प्रशालेच्या मुख्याध्यापिका संगीता आडकी, पर्यवेक्षक श्रीधर द्यावरकोंडा, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली आडकी तर आभार अंबिका अच्चुगटला यांनी केले.